सगळ्यांचा आभार व्यक्त. डायरेक्टर हवेलीकर सर आणि हे M J P M J P J Y जे आमचे आमच्याकडे जी सुविधा महात्मा फुले आलेली आहे, तर त्याचे सुपरवायझर अकबर सर यांचंही मी धन्यवाद देतो की त्यांनी पण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला. आपण जास्त वेळ न घालवता जास्त लगेच आपण प्रेस कॉन्फरन्सचं जे मुख्य विषय आहेत, एकतर आमच्या हॉस्पिटलला एक M J P J Y Mahatma Phule योजना सुरू झालेली आहे. रुग्णांसाठी मोफत जितक्या सुविधा देता येतील आम्ही त्या मॅक्सिमम जितक्या सुविधा मोफत देता येतील त्याचा नेहमीच आम्ही प्रयत्न करतो आणि आत्ता पण याच्यापुढे पण करत राहू. दुसरं महत्त्वाचं असं की एक आमच्याकडे रुग्ण आलेली होती एक फोर स्टेज कॅन्सरची. आपण प्रेस नोटमध्ये सगळ्या मेन्शन केलेलं आहे. हे रुग्ण आपल्यासमोर आहे आणि ही रुग्ण आहे ती अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये बँगलोरवरनं आपल्या औरंगाबादमध्ये आलेली. त्यांना आपले एक पेशंट आहेत, त्यांनी रेफरन्स दिला होता की इथे तुमचा आजार बरा होईल आणि तुम्ही तिथेच जा म्हणून त्यांना इन्सिस्ट करून, कारण या पेशंटला बँगलोरच्या सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की ही पेशंट जगात कुठेही गेली तरी बरी होणार नाही, कारण त्यांचा आजारच त्या प्रमाणात पसरलेला होता पूर्ण शरीरभर आणि त्यांना श्वाससुद्धा घेता येत नव्हता. तर तशा कंडिशनमध्ये आम्ही रात्री त्यांना इथे ॲडमिट केलेलं आणि त्याच्यानंतर बावीस दिवस हे पे रुग्ण आमच्याकडे ॲडमिट होती आणि बावीस दिवसात जी ट्रीटमेंट आम्ही त्यांना दिलेली त्या ट्रीटमेंटनी त्यांना इतका फरक पडला की ते रुग्ण एकदम चालत इथनं गेलेली. तर त्यांचे सगळे रिपोर्ट आम्ही नंतर पण केले आणि आधीचे रिपोर्ट, तर कोणालाही काही ऑब्जेक्शन येऊ नये म्हणून आम्ही काय केलेलं की तुमच्या प्रेस नोटला दोन्ही रिपोर्ट आम्ही अटॅच केलेले आहेत आणि पेशंटचे सगळे डिटेल्स आपल्यासोबत आहेत आणि पेशंट पण आपल्यासोबतच आहेत. तर कोणाला काही क्वेश्चन्स वगैरे विचारायचे असतील तर डायरेक्टली मला किंवा पेशंट पेशंटला विचारू शकता.
अगोदर पेशंटला सांगू द्या ना.
बस, तुम्ही सांगा मला तुमचे डिटेल्स.
तुमच्या तुमचं सगळं सुरुवातीपासून तुमची स्टोरी नॅरेट करा.
हो, चालेल.
माझे नाव आशांक्यू.
डॉक्टरांनी असं सांगितलं होतं, एम डी होते स्पेशालिस्ट कॅन्सरचे, त्यांनी सांगितलं की यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे स्प्रेड झालेला आहे, तुम्ही कुठेही नेला तरी चान्सेस खूप कमी आहेत, नव्वद टक्के चान्सेस नाही आहेत, पेशंट दगावू शकतो, असं त्यांनी आम्हाला डिस्कसमध्ये सांगितलं होतं. पेशंटच्या समोर त्यांनी सांगितलं नाही या गोष्टी, नंतर आम्हाला रूममध्ये बोलून सांगितलं होतं.
पण त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरलो होतो. परत आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांनी रेफरन्स दिला आणि आम्ही डायरेक्ट इथे आलो. ज्या दिवशी ॲडमिट झालो त्या दिवशीपासून आम्हाला फरक पडत गेला. ऑलमोस्ट आम्ही सव्वीस सत्तावीस दिवस इथे I C यूमध्ये ॲडमिट होतो आणि त्याच्यानंतर परत आम्ही चार महिने रिपोर्ट केला, पेट स्कॅन्सचे रिपोर्ट केले. ऑलमोस्ट नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्याचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत आता. आणि आता सध्या तिला असं फील होतं की मी आजारीच नाही आहे एवढी. चार पाच किलोमीटर जरी वॉकिंग केलं तिला धाप लागत नाही आहे, म्हणजे दम लागत नाही किंवा थकवा नाही आहे, एकदम ती नॉर्मल आहे सध्या तरी, काहीसुद्धा त्रास नाही आहे तिला.
होत आहे मागच्या चार महिन्यापासून. तर त्यांचे सगळे एच बी वगैरे ते जे माझ्याकडे जेव्हा आलेले तेव्हा एच बी पण त्यांचा खूप लो होता, कारण पेशंट जेवूच शकत नव्हतं, म्हणजे पाणीसुद्धा पिता येत नव्हतं त्यांना, की पाणी पिलं की ते छातीतलं पाणी असल्यामुळे त्यांना दम लागायचा खूप आणि ठसका लागायचा. त्यामुळे आम्ही आर टी टाकूनच ठेवलेलं त्यांना. आणि नंतर मग त्यांना जसं जसं त्यांच्या छातीतलं पाणी कमी हो होत गेलं तर त्या हिशोबाने मग त्यांचा इंटेक वाढवला. आधी तर काहीच इंटेक न देता आम्ही त्यांना ठेवलेलं होतं, फक्त ज्यूसवर त्यांना दहा ते बारा दिवस आम्ही फक्त ज्यूसवरच दिले आणि डाएट चार्ट वगैरे देऊन तो फॉलो केलेला. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू, कारण त्यावेळेस जर त्यांना जेवण दिलं असतं तर ते ते दगावू पण शकत होते, कारण त्यांच्या इंटेक म्हणजे जे ट्रकिया असतं आणि जिथे आपण जेवण वरतून घेतलं तर त्याच्यावरती प्रेशर येऊन त्यांना ऑक्सिजन सॅच्युरेशन त्यांचं कमी होऊ शकतं. तर त्याच्यासाठी त्यांना जेवण दिलंच नाही, आर टी टाकून त्यांना फक्त ज्यूसवर ठेवलेलं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू त्यांना ज्यू जेवण वगैरे सुरू केलेलं. म्हणजे एकतर पंधरा ते वीस दिवस तर त्यांना कुठलंही जेवण दिलेलं नव्हतं आम्ही. ॲक्च्युली पूर्ण कॅन्सर सगळ्या शरीरामध्ये पसरलेला आणि फुफ्फुसामध्ये नोट्स असतात आणि फुफ्फुसामध्ये जेव्हा नोट्स होतात तेव्हा बॉडीतलं जे पाणी असतं ते सॅच्युरेट होतं तिथे, कारण जी फुफ्फुसाच्या जे लिम्फ नोड असतात त्या डिॲक्टिवेट होऊन जातात, ते रजिस्ट करत नाही शरीराला, त्यामुळे जे पाणी असतं शरीरातलं ते तिथे सॅच्युरेट होतं आणि ते सॅच्युरेट झाल्यामुळे मग तिथे पाणी जमा होतं. हे प्रत्येक लंग कॅन्सरच्या पेशंटमध्ये किंवा ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये हा सिम्पटम दिसायला मिळतो आपल्या. छातीत पाणी झालं किंवा त्यांना I C D टाकतात, नळी टाकून पाणी काढतात, हे कॉमन गोष्टी आहेत. म्हणजे लंग कॅन्सरच्या ऑलमोस्ट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पेशंटमध्ये करावंच लागतं या गोष्टी. तर त्यांच्या फोर्थ स्टेजच्या पलीकडे होतं, कारण मी पेट स्कॅन रिपोर्ट जोडलेले आपल्या इथे, ते मी तुम्हाला दाखवतो. एक सेकंड सर, या ना आपण इकडे.
नाही, या या या. अरे या या, काही प्रॉब्लेम, अरे या, चांगलं डिस्कशन होतं, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर होत्यात ना. दर पंधरा दिवसाला त्यांचं फॉलोअप आहे. त्याच्यानंतर आम्ही आता महिन्याला फॉलोअप केलाय त्यांचा. आता पण जानेवारी ते
आम्ही ॲडमिट झालो होतो मार्चमध्ये,
सिक्स मंथ किती झालं? तुम्ही मे मध्ये आलात ना?
सहा सहा महिने,
मे मध्ये आलात ना? मे म्हणजे पाच आणि तेरा, सहा महिने झाले.
तेरा मेला ॲडमिट झालो होतो.
हां,
सर, इम्युनोथेरपी सायकल कशी असते आणि कोणत्या प्रकारे दिली?
सायकल जे असतात ते आपण पेशंटच्या वाईज, त्याच्या डिसीज वाईज सगळे डिफरंट होतात. मेडिसिन पण डिफर होतात, सगळेच डिफर होतात.
जसे मध्ये सर महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत ह्या रुग्णांना
हां, आम्ही महात्मा फुलेच्या अंतर्गत त्या योजना, कारण आता आलेत नवीन जे पॅकेजेस आहेत त्याच्यात इम्युनोथेरपी पण इन्क्लूड केली आहे त्यांनी, तर त्याच्यात आपण करतोय त्यांचं.
आता ते यांचं समजा कर्नाटक स्टेट कर्नाटक स्टेट बसतं का तिथं आपल्या
नाही नाही बसत ते, यांचं नाही केलेलं आपण, यांचं पेईंगमध्ये केलेलं आहे.
पी एम तेच म्हटलं, कारण ते महात्मा फुले राज्याचं.
हां हां, आणि पी एम जे वाय पण येते आपल्याकडे. तर पी एम जे वाय आल्यानंतर मग इंडियामधल्या कुठल्याही पेशंटला आपण जितका मॅक्सिमम फ्री देता येईल ते करणं, कारण थोडे restrictions M J P J Y P M J वायमध्ये पण आहेत. कारण ॲक्च्युली तसं ॲक्च्युली कराय म्हणजे त्याच्यात मेडिसिनचे रिस्ट्रिक्शन्स आहेत काही, की जेणे आपण हेच मेडिसिन पेशंटला द्यायचे. आता त्या पेशंटला ते मेडिसिन सूट नाही होत, मग ते चेंज करून द्यावे लागतात. त्याच्यात ते अजून माझा स्टडी सुरू आहे त्याचं, कारण आता आठ दहा दिवसच झाले.
एम पी जे वायमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये पहिलंच रुग्णालय आहे का आयुर्वेदिक याच्यामध्ये आलं, योजनामध्ये आलं? तुम्हाला काय म्हणायचं?
सध्या ते योजनेमध्ये नाही पेशंट.
नाही नाही, हॉस्पिटल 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 आयुर्वेदिक पहिली वेळेस आहे.
हॉस्पिटल नाही, आयुर्वेदिकला योजना नाही लागू होत, कारण आम्ही सगळे ॲलोपॅथी सिस्टम सगळं सुरू केलेलं आहे इथे, आणि आम्ही जे ट्रीटमेंट देतोय आता ते पण इंटिग्रेटेड आहे, त्यामुळे ते योजना लागू होते.
सत्यविष्णू हॉस्पिटलला योजनामध्ये लागू झालं.
सिल्वर लाईन तिकडचे प्रत्येक पेशंट रिजेक्ट झालेले आम्ही ट्रीट केलेले आहेत, आत्ता पण आहेत आमच्याकडे. म्हणजे ज्या पेशंटला तुम्ही सांगितलं की ह्या पेशंट पाच दिवसात चालला जाईल, ते पण पेशंट आमच्याकडे आहेत अजून अजून ट्रीटमेंट घेत आहे. तर असे बरेच असतात. आता काय होतं, हे या हॉस्पिटल्सला त्यांचाही दोष नाही त्याच्यात, कारण गर्दी इतक्या प्रमाणात असते, त्यांच्याकडे ॲडमिशनला जागा नसतात, मग ते तेच पेशंट सिलेक्ट करतात की जे आपण वाचवू शकतो. आता ही पेशंट वाचणार नाही हे त्यांनाही माहिती होतं, आणि जगातल्या कुठल्याही डॉक्टरला माहिती होतं की हे पेशंट वाचणार नाही, पण ती पेशंट पण आम्ही ट्रीट केली, हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही बोलवलेलं. बाकी आम्ही कुठलाही असा दावा करत नाही आहे की हा या प्रकारचा प्रत्येक पेशंट आम्ही ट्रीट करू, कारण पेशंटच्या फिजिओलॉजी सगळ्या गोष्टी इतक्या डिफरंट असतात. पेशंटला क्रोसिनची सुद्धा रिॲक्शन येऊन पेशंट दगावू शकतो.
तर ह्या गोष्टी वेगळ्या असतात. तर त्यामुळे आपण फिजिओलॉजिकली आणि असा कुठलाही दावा वगैरे करत नाही आहे. फक्त या प्रकारचे पेशंट आमच्याकडे आले तर आम्ही ट्रीट करू शकतो. आणि समजा आमचा पब्लिकला हेच उद्देश आहे की तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलनी सांगून दिलं की हे पेशंट वाचत नाही, तर तुम्ही आमच्याकडे फक्त एकदा त्या पेशंटला दाखवा. आम्हाला जर वाटलं की ते पेशंट आम्ही ट्रीट करू तर आम्ही नक्कीच ट्रीट करू. आणि त्याला मल्टीथेरपी अप्रोच जो आम्ही देतोय सध्या, की आमच्याकडे सगळे केमोथेरपीचे डॉक्टर आहेत, सर्जरीचे डॉक्टर आहेत, मेडिसिन आहे, I C U आहे आणि सोबत आयुर्वेदिक ट्रीटमेंट. असे हॉस्पिटल महाराष्ट्रामध्ये दोन ते तीनच आहेत जे पोद्दार आयुर्वेद कॉलेज रन करतं आणि पुण्याला एक आहे आणि आपलं तिसरं हॉस्पिटल. असं महाराष्ट्रामध्ये फक्त तीनच हॉस्पिटल आहे. आणि जे वाघोलीचं मेडिकल कॉलेज आहे तिथे पण महात्मा, तुम्ही सा विचारलं होतं बहुतेक की महात्मा फुले आरोग्य योजना आयुर्वेदिक हॉस्पिटल आहेत, जे इंटिग्रेटेड आहेत त्यांच्याकडे योजना आहेत, जे फक्त आयुर्वेद करतात त्यांच्याकडे नाही आहे, कारण तसं रूलच नाही आहे. कारण माझं डिस्कशन त्याच्यामुळे आमचं बरेच दिवस पेंडिंग होतं, तर आम्ही इंटिग्रेटेड केलं, सगळ्या ट्रीटमेंट इंटिग्रेटेड अप्रोच पेशंटला दिलं की जेणेकरून पेशंटचे स्कॅन वगैरे सगळ्या सुविधा पेशंटला मिळतील. किंवा ब्लाइंडली आयुर्वेदिक देतात लोक ते हे कर्नाटका वगैरे हे ते, त्यांनी पेशंटचं खूप नुकसान होतं. कारण कुठलेही ट्रीटमेंट आपण ब्लाइंडली देऊ नये, कारण कॅन्सराचा आजार असू द्यात की दुसरा आजार असू द्यात आजार असू द्यात की एक पेशंटला सगळे मेडिसिन लागू होतील असं नाही आहे. तो पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याला कुठल्या प्रकारच्या ट्रीटमेंटनी त्याला रिलीफ मिळतो किंवा तो जेव्हा फॉलोअपला येतो तेव्हाच डॉक्टरला कळतं की याला खरंच रिलीफ झालेला, त्यानुसारच त्याला ट्रीटमेंट पुढचं देता येतात. हे जे लोक आयुर्वेदाच्या नावावर ब्लाइंडली ट्रीटमेंट देत आहेत सगळीकडे की हे घ्या तुमचं शंभर टक्के बरं होऊन जाईल वगैरे, हे चुकीचं आहे. त्यांनी कुठलेही स्कॅन वगैरे ते करत नाहीत किंवा कुठल्याही पेशंटला वेल गायडन्स देत नाहीत की तुमचा स्कॅन करून हे रिपोर्ट आमच्याकडे, आम्ही जसं तुमच्यासमोर हे रिपोर्ट ठेवलात की हे जे आहे स्कॅन आहे आणि याला कुठेही जगात कुठेही चॅलेंज करू शकत नाही तुम्ही, कारण हे कॉम्प्युटराईज असतं आणि हे न्यूक्लिअर स्कॅन असतं. पेट स्कॅन म्हणजे न्यूक्लिअर स्कॅन. तुमच्या शरीरात कुठे कणभरचं सुद्धा कॅन्सर असला त्या ठिकाणी तर हे पेट स्कॅननी निघतो की तुमचा स्कॅन आहे. याच्यामुळे आजकाल जे कॅन्सरचे पेशंट फोर्थ स्टेजला डायग्नोस होत आहेत मागच्या पाच दहा वर्षापासून, याचं रिझन पण पेट स्कॅन आहे. कारण आधी काय व्हायचं, पेशंट आला कॅन्सरचा सी ए ब्रेस्टचा, त्याला डायरेक्टली, कारण आतमध्ये काय चाललंय हे डॉक्टरांना सुद्धा माहीत नव्हतं, कारण सी टी स्कॅनच तपासणी होती. तर सी टी स्कॅनमध्ये फक्त ट्यूमर दिसायचा, छातीमध्ये पाणी वगैरे झालं तितकं दिसायचं. मग पेशंटला सांगितलं पोटाचं सी टी स्कॅन करा, ब्रेनचं सी टी स्कॅन करा, छातीचं सी टी स्कॅन करा, पेशंट नाही म्हणायचे, इतके सी टी स्कॅन आम्ही करू शकत नाही, एक करतो कुठले. मग एक केला छातीचा, ब्रेस्टचा दिसला फक्त, ब्रेस्ट ऑपरेट केला, पण नंतर कळालं ना की हे आतमध्ये पूर्ण पसरलेला होता. मग ते ते जे ऑपरेट, आता यांचं ऑपरेट का नाही केलं डॉक्टरांनी, कारण करू शकत नाही, कारण स्प्रेडअपच इतकं होतं की त्याला ऑपरेटच करू शकत नाही. आधीच्या पंधरा वर्षापूर्वी असे पेशंट पण ऑपरेट व्हायचे, कारण पेट स्कॅन सुविधा नव्हती, त्यामुळे सी टी स्कॅनवरती जितकं दिसायचं तितकं ऑपरेट करून काढून टाकायचे. पण नंतर ते पेशंटला खूप त्रास पण व्हायचा, कारण ते स्प्रेडअप फास्ट व्हायचं नंतर. तर त्यांनी पेशंटचा जो डेथ रेट होता तो खूप जास्त होता कॅन्सरचा. आता तो डेथ रेट बऱ्या प्रकारे सगळीकडेच कमी झालेला आहे. कॅन्सर पेशंटमध्ये बरेच ठिकाणी चांगल्या ट्रीटमेंट मिळत आहे. तर त्याच्यात ॲडिशनल आमचा जो इंटिग्रेटेड अप्रोच आहे कॅन्सरच्या पेशंटसाठी, ते मी सांगितलं तुम्हाला की तीनच ठिकाणी आहे महाराष्ट्रात. तर त्या तीन ठिकाणापैकी आमचं जे आहे ते बेस्ट आहे, कारण जे रिझल्ट प्रेझेंटेशन आहे ते आमच्याकडे आम्ही शंभर टक्के करतोय की जे रिझल्ट आहे ते आम्ही डायरेक्ट स्कॅन करून ते सगळे आम्ही आम्ही त्याचा क्लिनिकल डेटा वगैरे सगळं आम्ही अपडेट करतोय. आता योजना आल्यामुळे तर ते सगळं गव्हर्नमेंटला सबमिट होईल की इतके पेशंट आमच्या हॉस्पिटलला बरे झालेले आहेत. त्यामुळे त्याच्यात पण आम्ही काही नवीन सुविधा पेशंटला देता येतील ते प्रयत्न करू. आणि जितका मॅक्सिमम फ्री योजनामधून आम्ही आणखी काही योजनांचा आमचं प्लॅन आहे.